जवाहर विद्यालयात रेझिंग डे निमित्त पोलीस प्रशासनाकडून विविध शस्त्र व श्वानपथकाबद्दल प्रात्यक्षिक कार्यशाळा संपन्न. जवाहर विद्यालयात रेझिंग डे सप्ताहानिमित्त जिंतूर पोलीस प्रशासन व परभणी पोलीस प्रशासनाकडून विविध शस्त्र व श्वानपथकाबद्दल प्रात्यक्षिक कार्यशाळा संपन्न झाली. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून प्राचार्य श्री बळीराम वटाणे सर उपस्थित होते तर प्रमुख पाहुणे म्हणून जिंतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री सय्यद साहेब, श्वानपथक परभणीचे साई श्री ननवरे साहेब, पोलीस हवालदार श्री बुधवारे साहेब, पोलीस नायक श्री अशोकराव सरकटे साहेब, लोखंडे साहेब, शिंदे साहेब, बीट जमादार व निर्भया पथक प्रमुख श्रीमती जोगदंड मॅडम, शिराळकर साहेब आदी मान्यवर उपस्थित होते. प्रथमतः आजच्या कार्यक्रमाचा उद्देश व शस्त्र यांच्याबद्दल सय्यद साहेब यांनी मनोगत व्यक्त केले तर विद्यार्थ्याचे साहित्य श्वानपथकाने शोधून आणत प्रात्यक्षिक करून दाखवले. तसेच विविध शस्त्रांविषयी प्रत्यक्ष हाताळून त्यांना माहिती दिली. तसेच ननवरे साहेबांनी मार्गदर्शन करताना मुलींच्या छेडछाडीच्या प्रकाराबद्दल नवीन कायदे कडक झाले आहेत व विद्यार्थ्यांनी आपल्याला दिलेले काम व्यवस्थित करावे असे आवाहन केले. यानंतर अध्यक्षीय समारोपात प्राचार्य श्री बळीराम वटाणे सरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना शालेय जीवनात शिस्त पाळावी व रस्त्याने येताना जाताना नियमांचे पालन करावे असे आवाहन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कल्याण भोसले सर यांनी केले तर आभार प्रदीप चव्हाण सर यांनी मांडले. तर सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी प्रयत्न केले.